नमस्कार, Vibha's Recipes आपले स्वागत आहे. आज मी खपली गव्हाची खीर बनवत आहे. खूप टेस्टी लागते आणि एकदा तरी तुम्ही करून बघा ही खपली गव्हाची खीर. हे मी अर्धा किलो खपली गहू घेतलेले आहेत. ते आता मी उकळत्या पाण्यातून काढत आहे आणि काढून त्याला मी बांधून ठेवणार आहे. दहा प दहा मिनटं बांधून ठेवायचं. त्यानंतर अर्धा तास सावलीमध्ये वाळवूया. आता हे गहू आपण सडून घेऊया, म्हणजे वरचा जे चोथा आहे तो निघून जातो. हे थोडंसं कुटायचं वरचीवर वरचीवर, म्हणजे ते चोथा निघून जातो. हे गहू सडून घेतलेला आहे आपण. आता हे पाकडून घेऊया. हे मी पाकडलं आता, त्यातून हा एवढा चोथा निघाला. त्या गव्हावरचा चोथा, हा गव्हावरचा चोथा निघालेला आहे. गहू सडल्यामुळे हे चोथा निघालेला आहे गव्हाचा. हा सगळा काढून घ्यायचा. हे पाणी उकळलेलं आहे. आता हे उकळत्या पाण्यामध्ये आपण हे गहू टाकूया, खिरीचे गहू. एक लिटर पाणी घेतलेलं आहे मी. एक लिटर म्हणजे दोन तांबे पाणी ओतलेलं आहे मी. त्याला जर पाणी जास्त लागतं शिजायला, हे पोटं फुटेपर्यंत चांगलं शिजलं पाहिजे गहू. हा गहू चांगला शिजला पाहिजे. पाच सहा शिट्ट्या घ्यायच्या आपण कुकरला. आता आपण याला झाकण लावूया. हे खिरीचे गहू आता शिजलेले आहेत. मी सहा शिट्ट्या घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ, सुंठ, बडीशेप, वेलची, ड्रायफ्रूट घालूया. खिरीत टाकायसाठी मी काजू, बदाम, बडीशेप, सुंठ, वेलची घेतलेली आहे. तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट तळून घेऊया. हे दूध अर्धा लिटर आहे, आपण या खिरीमध्ये ओतूया.
हा गूळ मी खिसून घेतलेला आहे, आपण या खिरीमध्ये टाकूया. आपल्याला कसं गोड कमी जास्त ह्याप्रमाणे आपण टाका. जर जास्त गोड पाहिजे असेल तर गोड गूळ जरा जास्त टाका, कमी असेल तर एक पावशेरभर गूळ टाका. त्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त बघा. मिक्स करून घेऊया आपण चांगलं. हे ड्रायफ्रूट आपण यामध्ये टाकूया, आपले तळून घेतलेले बेदाणे टाकूया आपण. त्यात थोडंसं मीठ टाकूया, किंचित टाकायचं म्हणजे जास्त. हे वाटण आहे सुंठ, बडीशेप, वेलची याच्यामध्ये आपण टाकूया. आपले आता खीर खूप छान झालेली आहे, सुगंध सुटलेला आहे खिरीचा, सुंठ, बडीशेप, वेलचीचा एकदम भारी झालेली आहे. तुम्ही ही खीर करून बघा. हे खपली गव्हाची खीर आहे.